कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर्स कारखान्यातून केमिकलयुक्त पाणी ओढ्यात सोडले जात आहे. दूषित पाणी ओढ्यालगत असलेल्या पिंपरीगावच्या पाणी पुरवठा विहिरीत पाझरत असल्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पाण्याने ओढा परिसरातील विहिरीतील मासे व जीवजंतू मृत्युमुखी पडले आहेत. कारखाना प्रशासनाने दूषित पाणी ओढ्यात सोडू नये यासाठी जयपूर व पिंपरीतील ग्रामस्थांनी कारखाना व्यवस्थापक दीपक पाटील यांना घेराव घालून जाब विचारला. 3 दिवसात पाणी ओढ्याला सोडणे बंद न केल्यास कारखाना बंद पाडू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
स्लो पॉयझनिंग आहे सगळं.
100% स्लो पॉयझनिंग आहे.
हे काय एका दिवसात 2 दिवसात तुम्हाला त्याचे इफेक्ट दिसणार नाहीयेत.
बरं, आम्ही तुम्हाला शेतीचं
काय इथं पक्षी दिसतोय का तुम्हाला? एक कावळा तरी दिसतोय का एवढं पाणी असताना?
गावठाणच्या विहिरीसाठी आम्हाला तुम्हाला बोलतोय एवढं, आलं का लक्षात? आम्ही काय म्हणत नाही शेतीला.
आणि ऋषी गावठाणच्या विहिरीं शेजारी आसपास जे विहिरी
एवढा येईल की ते गाव विकायला लागेल, एवढा मॅटर नसेल.
हे बघू ग्रामसभा घेऊन त्या आरोग्यांचं, पण सध्याच्या कंडिशनला तुम्ही काहीतरी नियोजन करा आणि तुमच्या पाण्याची सोय करा, जेणेकरून दूषित पाणी आमचं होणार नाही. हे जर दुसऱ्या शेतीचा वगैरे विषय असता ना तर एवढा आम्ही म्हणजे मी सुद्धा स्वतः एवढा गांभीर्याने घेतलं नसता. आता पिण्याच्या पाण्याचा विषय म्हणलं तर साहेब
मॅडम, त्या विहिरीतले मासे बघा किती मेले. जर मासेचं पाण्यात राहणारा प्राणी जर मरत असेल तर आपण तर बाहेर आहे, आपली अवस्था काय होईल?
मान्य आहे.
तुम्ही एवढ्या कमी वेळात कारखाना उभा केला, चालू केला, तशी प्रोसिजर इथं का बरं नाही करत तुम्ही?
ETP त्यांना गरज नाही वाटली, काय करतील लोक वाटतंय त्यांना. कॅज्युअली घेत आहेत सगळ्या लोकांना. सगळी लोक इथं आणून बसवली का नाही तेव्हा तुम्हाला कळेल काय असतो प्रकार ते. बायका पोरासहित जीवाशी खेळताय तुम्ही आमच्या गावच्या.
करावं लागेल.
कॅज्युअल घेत नसतं तर एवढं स्पिलेज खाली आलंच नसतं.
आज वाढलं नसतं एवढं.
कॅज्युअल आपण घेतच नाही, आपण कारखाना.
माझं स्वच्छ मत आहे, म्हणते का नाही चांगलं पाणी आहे, पिऊन दाखवू द्या दोन दोन घोट.
येऊ द्या की, काय
मी त्या मतावर ठामच आहे साहेब. आता तुम्ही सांगताय का नाही पुढे यंत्रणेला आम्ही पाणी स्वच्छ पाठवतोय.
त्यांनी पेलं तर आपण
आणि त्याच्यात तुम्ही पाय ठेवू शकत नाही, तिथं खाली गुरण हे सगळे त्या पाण्यात जात आहेत. आणि इथं तुम्ही पाय ठेवून दाखवा बरं त्या पाण्यात. स्टॅगिंग पाणी झाल्यानंतर त्याचं हे वाढतं, तुम्हालाही माहिती आहे. मग काय एवढे दिवस टॅगिंग केलं ते पाणी?
वास घेऊ वाटाणा पाण्याचा आणि काय पाणी पिणार आहे?
ओडी वाढतं तुम्हालाही माहिती आहे. आणि ह्या पाण्याचा TDS तुम्ही 200 सांगताय. चुते बनवायचं काम आहे. ह्याच्यात सरळ सरळ रेशिडी दिसतोय.